दिसतंय का आता सांगा लवकर.
काय? बारकी
उद्या काम आहे का? हा? मग ते येळभर. काय?
या पटपट live ला. कट करून परत लावलं की व्यवस्थित दिसतं तर आवाज आला तर. पूर्ण होत तास तुला किती सांगते म्हणजे सारखी कुठे गेलं चालाय.
बस स्टँड.
इंस्टॉल केलं की चालू झाले.
सांगितलं होतं.
हाय काय म्हणा? सांगते का? हाय, दिसतंय का आता? 2 मिनिट गेले. प्लीज एकदा कमेंट करा बरं, दिसतंय का सांगा. त्या घरात.
पाणी दे.
हाय, डबल टच करून लाईक करा प्लीज.
पाणी दे मला.
आवाज येणार तुमच्या? दिसत बी नाही, आवाज बी नाही. काय प्रॉब्लेम झालाय मला काय कळेना झालं मोबाईल. बोलते ते पण दिसत नाही.
आता दिसतंय का? आता दिसतंय का? येतोय का आवाज आता सांगा बरं. हा, आवाज पण येत नाही, दिसत पण नाही का? दिसतंय का? बरं झालं. हाय, मोठ्याने बोलू का जरा? जेवण झालं माझं. जेवण झालं आताच. तुम्ही जेवले का सगळे? जेवण झालंय माझं, तुम्ही जेवले का सगळे? ओके, बरोबर बरोबर. आवाज यायला लागलाय ना आता चांगला? नाही दिसलं ना, आवाज आला ना तरी बरं झालं, बरं होईल म्हणजे. आवाज येतोय का फक्त सांगा एकदा.
चांगलं पाणी आहे का?
हो. खमिटकर श्रीनिवास, हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. प्लीज डबल टच करून एकदा लाईक करा. डबल टच करून लाईक करा प्लीज एकदा.
झोपा बेडवर. Good boy हाय. नाही, जेवण झालंय माझं. ताई, जेवण झालंय माझं. मी जेवण झाल्यानंतरच आले लाईव्हला. आता थोडस राहिलं होतं, हे म्हटले कर चालू, नंतर मला मोबाईल लागायचा आहे, तर मग मी त्याच्यासाठी केलं. लिमिटेड एडिशन आवाज पण नाही येत, मी कान बंद केले की. आणि मोबाईल बंद करून झोपला तरी चालेल तुम्ही. ओके, लिमिटेड एडिशन मोबाईल बंद करून झोपला तरी चालेल तुम्ही. गुड बॉय कुठून तुम्ही नवीन आहे का आज लाईव्हला? हळूहळू बोलत बोलत येईल आवाज, मी बोलत राहते, बघू काय होतंय. तिथं नको तू मुंगे, तिथं बेडवर झोप जा. शेपू भाजी आता करायची होती, पण गवार नीट केली होती कालची, म्हटल्यानंतर गवारच केली आता. आणि सकाळी भाजी करायला शेपू ठेवली आहे. सकाळ करायची आता शेपू सकाळी. तुम्ही काय केली भाजी आज? ताई, तुम्ही काय केली भाजी? मी सकाळ करणार आहे. Nitin Nimbalkar hi. Double touch करून लाईक पण करा प्लीज. स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा. मसूर डाळ, ओके ओके, बर बर, असू द्या. मुलं झोपले का? ए मोडल की स्टँड आपलं. कोण कोण नवीन आहे आज लाईव्ह मध्ये? आता आवाज यायला लागलाय का एकदा सांगा बरं. लागला का यायला आवाज?
नाही येते का? शिवहरी जय भाई, काय करता? जेवण झालं, आता लाईव्हलाच बसले दादा. आज दुपारपर्यंत घरीच होते आणि दुपारच्या नंतर भाजी काढायला गेलो होतो. त्याच्यामुळेच म्हटलं बोलत राहिलं ना तर हळूहळू येईल आवाज मग. अरे भावा, आम्ही भावा नाही.
भावा.
तुला भाव दिसतोय का इकडं?
कुठे भाऊ? कुठे भाऊ?
हाय, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. डबल टच करून एकदा लाईक करा. मुलगी पाहता का लग्नासाठी मला? कुठे पाहायची लग्नासाठी तुम्हाला मुलगी? माझे दीर भाऊ तसेच आहेत, अजून मुलगी भेटत नाही तर काय करायचं? हे बाबू सरळ बस. मुलगी नाही. शोधा शोधा सापडेल. शेपू भाजी होती आज, शेपू. व्हिडिओ टाकलेत ना मी भाजीचे, बघा ना. आज मी काढताना टाकला एक व्हिडिओ, दाखवले तुम्हाला कशी आहे कशी नाही ते. खूप छान व्हिडिओ बघा ना एकदा आणि सगळ्यांना शेअर पण करा. कसं असतंय गावाकडे ताजं ताजं ते. हा हा, thank you, thank you ताई, thank you दादा.
No, thank you. Thank you.
म्हण की, म्हण की, म्हण की.
Thank you.
तुमच्यामुळे तर आम्ही काम करतोय, तुम्ही सपोर्टला आहे सगळे, त्याच्यामुळे करतोय काम आम्ही पण. दाखवतोय तुम्हाला व्यवस्थित सगळं दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि आज पण व्हिडिओ टाकायला उशीर झाला, टाकला आता येईलच थोड्या वेळात. Thank you, thank you Nitin Nimbalkar, thank you. Double touch करून लाईक करा प्लीज.
ताई, तुम्ही रोजची रुटीन पण दाखवत जावा. ओके ओके, दाखवेल, एखाद्या वेळेस दाखवेल. घराबाहेरचं वातावरण कसं आहे ते दाखवते. आता तर काय दिसणार नाही, मी उद्या दाखवते तुम्हाला नक्कीच. नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये बाहेरचं वातावरण दाखवेल. ते काय सोपं आहे, फक्त रोजचं रुटीन दाखवायला थोडासा उशीर होईल. Sameer Bodre hi. Please double touch करून एकदा लाईक करा सर्वांनी, कोण कोण नवीन आले त्यांनी. भावा तुझ्या मोबाईल. संतोष दुधे, झालं का जेवण? ताई? झालं ना जेवण, आता जेवण झालं. तुमचं झालं का? आज पहिल्यांदा लाईव्ह आल्यात आपल्या. गुड बॉय, तुला भाऊ दिसतोय का पुढं? आवाज पण भावासारखाच येतोय का?
कुठे भाऊ?
गाव आपलं सातारा फलटण.
सातारा फलटण जिल्हा.
कधी घरातले, कधी शेतातले, कधी बाहेरचे. बर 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 बर, सगळं दाखवणार आहे, थोडस वेट करा. सगळं दाखवायचं आहे हळूहळू हळू. झालं का? काय चाललंय ताईचं? समीर बोडरे हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. आपल्या लाईव्हला डबल टच करून एकदा लाईक पण करा. शिवाजी जय बाई. मग काय म्हणतात, काय म्हणतात बाबू गप ना. मग काय म्हणतात म्हणजे काय म्हटले दादा, तुम्हाला कळलं नाही. झोपल्या बाई, लय लवकर झोपल्या. काम कसं चाललंय? तुम्हाला का टाइम नाहीये काय? मला परत स्टेटस वगैरे दिसलं नाही तुमचं. बाळाचं नाव शौर्य आहे. शौर्य. आवाज यायला लागलाय का आता? शौर्य नाव आहे त्याचं. मुलीचं नाव तन्मयी. ओके.
ओके.
करा काम, खरंच खूप छान प्लॅटफॉर्म आहे. मी स्वतः करते तर तुम्हाला खूप छान फायदा होईल. फक्त तुम्ही करत राहा प्लीज. काय होत झालं होतं? काय झालं होतं सोनाताईला?
सीमाताई, सीमाताई कुठे?
सीमाताई नाही आली आज. काय झालं होतं सोनाली ताईला?
Thank you ताई.
Thank you.
Okay, बरं बरं, असू द्या, काळजी घ्या. मग काय सांगितलं डॉक्टरने? सर्वांनी ऐका, हे संतोष दुधे आहेत ना, त्यांचं पण एक चॅनल आहे, सोनाली संतोष काहीतरी कॉमेडी व्हिडिओ. तर त्यांचे पण खूप छान व्हिडिओ असतात, थोडेसे कॉमेडी व्हिडिओ असतात. अर्चना ताई, तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ आवडतात का? तर त्यांचे व्हिडिओ कॉमेडीचे असतात, पहा एकदा त्यांच्या चॅनलवरती. ओके, बरोबर. हो हो, हाँ ठीक है. हम आप कैसे हैं? आवाज येतो का तुम्हाला? आवाज येतोय का तुम्हाला? कोण नका खाते? Thank you. न्यायचंय की, थांबा 2 मिनिटं. मी नाही खात नका, मी काय लहान मुलगी आहे का नका खायला? कसं आहे बाळ माझं? हाय कर सर्वांना, हाय करा, हाय करा. तुझं नाव सांग, नीट सांग. हम्म. हा हा हा. तालुका काय? तालुका सांग.
तालुका
हम्म.
जिल्हा सातारा.
तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझ्या युट्यूबला या कधीतरी. बर बर, ठीक आहे ठीक आहे. ते काय होतंय माहितीये का, माझा टाइम आणि तुमचा टाइम कधी कधी एकच येतं, ते मला काय होतच नाहीये ना मग. UP 50 मगर ठीक है भाभी, bye bye, good night. Good night, good night. तर त्या ताई विचारतात तुला जेवण झालं का म्हणून. झालं का तुझं जेवण? झालं म्हणा. काय खाल्लं तू?
शाबू खाल्लं म्हणा.
शाबू.
दूध.
दूध.
खाल्लं.
खाल्लं.
हा, तुम्ही काय खाल्लं म्हणा? तुम्ही काय खाल्लं?
जेवण.
त्यांना विचार, तुम्ही काय खाल्लं म्हणा.
काय काय खाल्लं? जेवण.
जेवण.
आपा.
Good night, good night. त्यांनी साबुदाणा खिचडी आणि दूध खाल्लं. त्याला मिठाची खिचडी आणि दूध आवडतं. आणा की तेवढे, आणा की पुरीला, आणा की.
किती टाइम झाला बघ.
नऊ बाबा.
आपा कुठे जाते?
चला, आहे त्यांना मोबाईल पाहिजे आहे. त्यांना जायचे कुठं?
बाय.
बाहेर. हा, बाय बाय करा सर्वांना. पप्पी द्या. कसली कसली पप्पी देते. माझे पण दोन मुलं आहेत, पियुष आणि आयुष. ओके ओके, छान नाव ठेवले पियुष आयुष. <laughs> मस्त नाव आहे तुमचे मुलांचे. आप्पा आहेत आप्पा.
मोबाईल द्या.
मोबाईल किती? नक्की नक्की.
Mobile, mobile.
चला, बाय बाय, भेटूया उद्याच्या live मध्ये. उद्या की बाबा, आपण मोबाईल देऊन या. किती इकडे पाडशील. उद्याच्या live मध्ये भेटूया म्हटलं. चला, बाय बाय, सी you. यांना मोबाईल लागायचंय. थोडा वेळ घेतला असतं पण आता नाही घेता येणार आहे. तर सर्वांना bye bye, see you, take care. काळजी घ्या आणि उद्याच्या लाईव्हला पण या आपल्या.
पप्पा कुठं जायचं?